अकबर आणि बिरबलाच्या अनेक गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, त्यातीलच एक गोष्ट आहे. एकदा अकबर आणि बिरबल फिरायला बाहेर पडतात. फिरत फिरत ते नदीकाठी पोहोचतात. तेव्हा एक मच्छीमार तिथं मासेमारी करत असल्याचं दिसतं. अकबरालाही मग मासेमारी करण्याची हुक्की येते. तेवढ्यात राजमहालातून निरोप आल्यानं बिरबल परत फिरतो. तो महालात येताच राणीसाहेब विचारतात की अकबर बादशाह कुठे आहेत? त्यावर बिरबल सांगतो की ते झक मारत आहेत. हे ऐकून राणीला प्रचंड संताप येतो. अकबर परतल्यानंतर राणी बिरबलाची तक्रार करते आणि अकबराला म्हणते की तुम्ही त्या बिरबलाला जास्तच डोक्यावर चढवून ठेवलंय, त्याचे हे परिणाम आहेत. बिरबलाला शिक्षा केली पाहिजे. अकबराला सुद्धा बिरबलानं जी भाषा वापरली ती ऐकून संताप येतो. अकबर फरमान काढतो की तातडीनं बिरबलाला बोलवा. बिरबल आल्या आल्या अकबर संतापून विचारतो की तू राणीसाहेबांना मी नदीवर काय करतोयस असं सांगितलंस? त्यावर बिरबल उत्तर देतो की मी म्हटलं की बादशाह अकबर झक मारतायत. तो म्हणाला असं कसं? तर बिरबल म्हणाला की संस्कृतमध्ये माशाला झक म्हणतात. हे ऐकून बादशाला हसू येतं आणि राणीही बिरबलानं अवमानकारक काही शब्द वापरले नाहीत म्हणून आनंदी होते. तुम्ही म्हणाल की या गोष्टीचा आज काय संदर्भ आहे? तर बघा, जेव्हा केव्हा शब्दांचा, म्हणीचा किंवा आपल्या कामाचा अर्थच आपल्याला कळत नाही तेव्हा अनावश्यकपणे संताप होणं, चिडचिड होणं अत्यंत स्वाभाविक आहे. आता आपले कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचंच बघा. 9700 कोटी रुपयांचं बजेट असणाऱ्या कृषी खात्याला त्यांनी ओसाड गावची पाटीलकी म्हणून घोषित केलं. खरं तर कोरोना जेव्हा देशाच्या उद्योगाचं आर्थिक चाक ठप्प झालं होतं तेव्हा शेतीनं भारताला तारलं. शेतकरी पोशिंदा आहे, जगाचा पाठीराखा आहे वगैरे वगैरे शेतकऱ्यांना हजार विशेषणं दिली जातात. पण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी ज्यांना मंत्रिपद दिलंय त्यांना त्यात रस नाही आहे. पण कॅबिनेट मंत्रिपद मिळूनही एखाद्या नेत्याला त्यात इंटरेस्ट का वाटत नसेल हा प्रश्न पडला. आणि त्याच्या तितक्याच भरगच्च कारणांची चर्चा आज आपण पुढे करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता बघा, कृषी या खात्याचा विस्तार खूप मोठा आहे. आधी बघा कृषी खात्यांतर्गत काय काय येतं. शेती आणि शेतकरी कल्याणाच्या संबंधित विविध गोष्टी म्हणजे शेती पद्धती, पिकांची लागवड, कृषी संशोधन जे आपल्याकडील 4 कृषी विद्यापीठांच्या माध्यमातून होतं असे सगळे विषय येतात. त्याशिवाय पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, फलोत्पादन, वन्यजीव संरक्षण, कृषी संशोधन आणि विकास, कृषी विपणन, कृषी कर्ज, कृषी विमा, माती संवर्धन, पाणी व्यवस्थापन, कृषी तंत्रज्ञान असे अनेक विषय येतात. आणि या सगळ्या क्षेत्रात काम करण्याची संधी मंत्री महोदयांना असते. आता गंमत काय आहे की इतर खाती आणि कृषी खात्यात बेसिक फरक आहे.
इथले रिझल्ट यायला खूप वेळ लागतो. उदाहरणार्थ आपल्याकडे जी हरितक्रांती झाली ती हरितक्रांती झाली आणि आपल्याला अन्नधान्याची स्वयंपूर्णता आली, पण त्यासाठी जवळपास 10 ते 15 वर्षाचा कालावधी लागला. म्हणजे 2 मिनिट्स मॅगीच्या जमान्यात इन्स्टंट दाखवता येईल असं काम 2 ते 3 वर्षात होणं अशक्य आहे. उदाहरणार्थ सार्वजनिक बांधकाम खात्यानं एखादा पूल बांधला तर तो 2-3 वर्षात पूर्ण होतो, दिसतो, तो दाखवता येतो. तसं इथं नसतं. पण अलीकडच्या जमान्यात एवढंच एक कारण पुरेसं आहे का नाराजीसाठी? तर तसं नाही आहे. पडद्यामागची कारणं खूप वेगळी आहेत. कृषी खात्याचा आवाका प्रचंड आहे, पण त्यातील पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, पणन, मदत आणि पुनर्वसन हा सगळा भाग कृषीपासून वेगळा केला गेला आहे. त्याची वेगवेगळी मंत्रालयं आहेत. त्यामुळे शेतीचं नुकसान झालं तर पंचनामे महसूल खातं करतं आणि मदत देण्याचे अधिकार दुसऱ्या खात्याला आहेत. त्यात कृषी मंत्री जे असतात ते पाहणी व्यतिरिक्त फार काही करू शकत नाहीत. महत्त्वाचं म्हणजे कृषी खातं जे आहे त्याचं 60% बजेट जे आहे ते केंद्राचं आहे. केवळ 40% योजना ज्या राज्याच्या आहेत त्यासाठीच राज्य सरकार बजेट देतं. पण एवढ्या विशुद्ध हेतूनं, सात्विक संतापानं कोकाटेंनी हे विधान केलंय असं म्हणणं फार धाडसाचं आहे. कृषी खात्यासह सगळ्याच विभागांवर मुख्यमंत्र्यांची सध्या करडी नजर आहे, त्यामुळे कुठेही मनमानीला चान्स नाही आहे. कृषी विद्यापीठातील प्राध्यापकांच्या नियुक्त्या, बदल्या आणि त्याचेही अधिकार कृषी मंत्र्यांकडे फारसे नाही आहेत. त्यामुळे इतर खात्यांमध्ये जे काही कोट अनकोट व्यवहार चालतात त्यालाही इथं फारसा वाव नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही कौतुकास्पद गोष्ट आहे की माणिकराव कोकाटेंनी स्वतःच क्लास 2 आणि इतर कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे अधिकार संबंधित अधिकाऱ्यांकडे म्हणजे खाली देऊन टाकलेत, स्वतःकडे काही घेतलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांचा स्वतःचाच त्यात काही आर्थिक इंटरेस्ट आहे असं म्हणण्यात अर्थ नाही आहे. पण यापुढची कारणं अधिक इंटरेस्टिंग आहेत, त्यामुळे तुम्ही थोडं थांबा, त्यामुळे थोडी कळ सोसा आणि ऐका. मोदींच्या कॅशलेस व्यवहारांच्या धोरणामुळं कुठलीही मदत असो किंवा अनुदान ते DBTनं थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जात आहे. बऱ्याच योजना देताना किंवा अनुदान देताना पूर्वी मर्जीतल्या लोकांचा फायदा व्हायचा, तसं आता करणं अवघड आहे, कारण प्रोसेस ऑनलाईन आहे, ती सगळ्यांना दिसते. मग आता इथंही काही घुसखोरीला फारसा वाव आहे असं म्हणण्यात काही अर्थ नाही. तिसरं म्हणजे एकूण शेतकऱ्यांची जी संख्या आहे त्याच्या केवळ 1% शेतकऱ्यांना कृषी अवजारं किंवा इतर गोष्टींचा लाभ मिळतो, पण तीही बाब ऑनलाईन आहे. हे एकमेव खातं आहे जिथं कंत्राटदारांशी अत्यंत कमी संबंध येतो आणि अधिक संबंध थेट शेतकऱ्यांशी येतो. जवळपास 15 ते 16 हजार कर्मचारी आहेत जे BSc agri, MSc agri असे प्रचंड एज्युकेटेड लोक आहेत, ते या खात्यामध्ये काम करतात. आता नाही म्हणायला जलयुक्त शिवारमध्ये थोडंफार टेंडरिंग होतं, पण तिथंही इरिगेशन खात्याचं इंटरव्हेन्शन असतं. आता जसं शरद पवारांनी UPAच्या काळात केंद्रातलं कृषी मंत्रिपद मागून घेतलं आणि त्याला ग्लॅमर आणलं, तसं काही महाराष्ट्रात कोणी कृषी खातं मागून घेणार नाही. कारण या खात्याचं बजेट जरी 9700 कोटी रुपयांचं असलं तरी यातला खर्च किती होतो हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे तज्ज्ञांच्या माहितीनुसार जवळपास 40 ते 50% बजेटसुद्धा कटाकटी खर्च होतं.
दुसरं म्हणजे कामाची व्याप्ती खूप मोठी आहे, पण स्कोपचं काय? थोडक्यात सातबारा 3 आकडी आहे, पण पिकणारी जमीन 10 एकरच असते. आणि तिसरं म्हणजे आर्थिक व्यवहारांना फारसा चान्स नाही आहे, कारण सगळं DBTद्वारे चालतं, ऑनलाईन चालतं. धनंजय मुंडेंनी DBTचा नियम धाब्यावर बसवला, पण त्याचीही पोलखोल झाली. म्हणजे माणिकराव कोकाटेंचं झालंय असं की पळायला मैदान आहे 100 एकराचं, पण कासरा गळ्यात आहे तो 2 फरलांग पण जाऊ देत नाही. आता कदाचित अजितदादांना हे पटलं असेल, त्यामुळे त्यांनीही हे वक्तव्य चूक आहे असं म्हणण्याऐवजी सगळ्याच गोष्टी बोलायच्या नसतात, मनात खोलवर ठेवायच्या असतात असं म्हणून कोकाटेंची एक प्रकारे पाठराखण केली आहे. आता मुद्दा पुढे आहे. सोयाबीनला भाव नाही आहे, कापूस पडू नये, कांदा खराब होऊ लागला आहे आणि अवकाळीनं फळबागांचं नुकसान झालं आहे. अशा स्थितीत महसूल, पणन, मदत आणि पुनर्वसन आणि उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांशी संवाद ठेवून शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी खरं तर कृषी मंत्र्यांनी काम करायला पाहिजे, पण त्यांना इंटरेस्ट नाही आहे. आता ज्या मंत्र्यांनाच आपलं घर ओसाडगावची पाटीलकी वाटतीये ते घराचं तरी काय कल्याण करणार आणि घरातल्या लोकांनी तरी त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा हा प्रश्न आहे. म्हणून अकबराची गोष्ट तुम्हाला सांगितली की ज्यावेळी शब्दांचा, कामाचा अर्थ कळत नाही, त्याचं महत्त्व कळत नाही, तेव्हा गाव ओसाड आणि पाटीलकी फुकट वाटायला लागते. बाकी तुम्ही तुमच्या कमेंट्स नोंदवा, प्रश्न नोंदवा, बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आज आपण इथंच थांबतोय. पाहत रहा मुंबई तक.